मूल्य आणि आपला आत्मसन्मान दोन्ही टिकून राहतं. कधीकधी शांत राहणं जास्त प्रभावी ठरतं.
हे थोडं आणखी स्पष्ट कराल का? म्हणजे मूठ बंद ठेवली तर आत सोनं आहे की दगड हे कोणालाच कळत नाही.
बरोबर.
त्यामुळे लोकांना वाटतं की काहीतरी भारी असेल आत, पण उघडल्यावर जर काहीच नसेल तर अपेक्षाभंग होतो. हे वैयक्तिक दोषांच्या बाबतीत कसं लागू होतं? समजा कामाच्या ठिकाणी मान्य केलं की मला ना हे सॉफ्टवेअर जमत नाहीये किंवा मी लोकांमध्ये बोलायला घाबरतो.
उत्तम उदाहरण आहे हे. आता बघा, प्रामाणिकपणे हे सांगण्यामागे उद्देश चांगला असू शकतो, मदत मिळावी किंवा सहानुभूती मिळावी.
हो, अगदी.
पण प्रत्यक्षात काय होतं? अनेकदा लोक त्याचा गैरफायदा घेतात किंवा आपल्याबद्दल लगेच एक मत बनवतात. अरेच्या, याला हे पण येत नाही किंवा हा माणूस जबाबदारी घेऊच शकणार नाही, असे विचार येऊ शकतात, नाही का?
हे खरंय. सहानुभूती मिळण्याऐवजी आपल्या क्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभं राहतं.
अगदी.